सहाय्यक पोलीस अधीक्षक अश्विनी बिंद्रे गोरे यांच्या आरोपींना शिक्षा झाली, परंतु अश्विनी हिचा मृतदेह सापडत नसल्यानं घरचा मृत्यू दाखला मिळत नाहीये. घटना मीरा भाईंदरची असल्याचं सांगून पनवेल महापालिकेनं दाखला दिला नाही. त्यामुळं अश्विनीचे पती राजू गोरे यांनी मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आणि अप्पर तहसीलदार यांच्याकडे मृत्यूच्या दाखल्यासाठी अर्ज केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिंद्रे गोरे यांची 11 एप्रिल 2016 मध्ये भाईंदरच्या न्यू गोल्डन नेस्ट मार्गावर मुकुंद प्लाझा इमारतीच्या मध्ये हत्या करणाऱ्या पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याला जन्मठेपेची शिक्षा झाली. तसेच त्याची साथ देणारे कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना 7 वर्षांची शिक्षा कोर्टानं सुनावलेली आहे. अश्विनीची हत्या केल्यानंतर या संशयित आरोपींनी पुरावे नष्ट करण्यासाठी तिच्या शरीराचे तुकडे करून वसईच्या खाडीमध्ये फेकून दिले होते. त्यामुळे तिची बॉडी सापडलीच नाही. राजू यांनी सांगितलं की आमची मुलगी आता 16 वर्षांची झाली आहे. तिच्या शिक्षणासाठी, अश्विनीच्या विम्यासाठी तसेच इतरही कामांसाठी अश्विनीच्या मृत्यूच्या दाखल्याची गरज भासते. अश्विनीला न्याय मिळवून देण्यासाठी 9 वर्ष लढलो, आता तिला मृत घोषित करून मृत्यू दाखल्यासाठी मला लढावं लागतंय.
कांडाचा निकाल लागून जवळपास 1.5 महिने झाले. ह्या हत्याकांडाची सुनावणी गेली 9 वर्ष सुरू होती. या 9 वर्षामध्ये आम्हाला तिच्या मृत्यूचा दाखला मिळाला नाही. तो मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले, अप्पर तहसीलदार मीरा भाईंदर, नगरपंचायत हातकणंगले, पनवेल आणि मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांकडे आणि NAVI MUMBAI police आयुक्तांकडे याबाबत अर्ज दाखल केले होते. या अर्जामध्ये मृत्यू दाखला मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले यांच्याकडे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी 4 महिने अर्जाची ना सुनावणी घेतली ना माझे म्हणणे घेतले. सरळ त्यांनी तो अर्ज माझ्या हद्दीत पडत नाही म्हणून निकाली काढला. तसंच नगरपालिका हातकणंगले या मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ह्या 410 पानाच्या निकालपत्रामध्ये आम्ही मृत्यू नोंद करावी असं कुठंही नोंद नाही, सबब आम्ही तुमचा अर्ज निकाली काढतोय. त्याचप्रमाणे पनवेल महापालिका आयुक्तांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी लेखी स्वरूपात असं म्हणणं दिलंय की ही घटना आमच्या हद्दीत घडलेली नाही, त्यामुळे आपण मीरा भाईंदरकडे याबाबत दाद मागावी. परंतु मी महापालिका आयुक्त मीरा भाईंदर आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो असता त्या संबंधित अधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की या अश्विनीची बॉडी मिळाली नाही आणि त्यामुळे ह्याचा निकाल उच्च न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात विरोधात जाऊ शकतो, त्यावेळी आम्ही काय करायचं, अशा मानसिकतेचे अधिकारी या खुर्चीत बसलेले असल्याने किंवा जाणीवपूर्वक दाखला द्यायचा नसल्यामुळे या अधिकाऱ्यांची मानसिकता झालेली आहे. सबब अजून मीरा भाईंदर तहसीलदार, मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांचं म्हणणं येणं गरजेचं आहे.
याबाबत आम्ही ज्यावेळी NAVI MUMBAI police आयुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी माझा नंबर ब्लॉक केलेला आहे. त्यांच्याकडे मी लेखी स्वरूपात ह्या मृत्यू नोंद दाखला मिळावे किंवा आम्हाला न्याय मिळावा म्हणून वारंवार लेखी स्वरूपात दिलेलं आहे, त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. एकूणच अश्विनी बिद्रे हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये प्रशासनाची भूमिका ही निगरगट्ट आहे, आम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. तर यासाठी आम्ही असा विचार करतोय की हे सगळे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, यामध्ये NAVI MUMBAI police आयुक्त आहेत, पनवेल महापालिका आयुक्त आहेत, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आहेत, हातकणंगले तहसीलदार आहेत, मीरा भाईंदर तहसीलदार आहेत किंवा मुख्याधिकारी हातकणंगले, या सर्वांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी आणि दाखला का देता येत नाही, कशासाठी दिला देत नाही, का अडवलं जातं, याबाबत आम्ही माननीय उच्च न्यायालयातर्फे यांना विचारणा करावी असा विचार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर याबाबत निश्चित आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतोय. तसंच माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तथा गृहमंत्र्यांना की मागणी आहे की म्हणणं आहे की आम्ही एक पीडित कुटुंब आहे, माझ्या मुलीच्या शिक्षणाचा विषय आहे, त्यासाठी या दाखल्याची निश्चित गरज आहे. हा दाखला आम्हाला मृत्यूचा दाखला आपल्याच पोलीस खात्यातली महिला पोलीस अधिकाऱ्यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा निकालाला आम्हाला 9 वर्ष लागली, आज मृत्यू दाखल्याला सुद्धा आमची हे होत आहे, आम्हाला न्याय दिला जात नाही. तथापि आपण यामध्ये लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आपल्याकडे या माध्यमातून मागणी करतो.